हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सगळे? बरे आहात का? तर आज मी बनवते व्हेज पुलाव बनवते. तर व्हेज पुलाव बनवण्यासाठी आपण इथं घेतले, बघू शकता, मीडियम साईजचे 2 बटाटे घेतले आणि बीन्स घेतल्या, भरपूर बीन्स घेतल्या आणि 2 कांदे घेतले मीडियम साईजचे, ते पण उभे कट करून घेतले. आणि इथं घेतला पत्ताकोबी, आपला जो भाजीचा पत्ताकोबी तो घेतला. तर बरेच जण व्हेज पुलाव म्हटल्यावर पत्ताकोबी नाही टाकत, मी टाकते आणि तुम्ही पण ट्राय करा. आणि इथं आपण घेतले 2 टमाटर घेतले, लसूण घेतले 4-5 पाकळ्या, कोथिंबीर घेतली, हिरवी मिरची घेतली, एक अद्रकचा तुकडा घेतला. आणि आता आपण हे मिक्सरला काढून घेऊया. आणि रायता बनवण्यासाठी 2 काकड्या घेतल्या, 2 कांदे, 2 टमाटर. तर चला आपण बनवू व्हेज पुलाव. आणि इथं बघू शकता ही सोयाबीन मी बारीक बारीकवाली आहे, मोठी पण भेटते याच्यात, तर मी इथं बॉईल करून घेतली. तर आपलं हे मसाला दळून तयार झाला. तर असं बारीक करून घ्यायचं, पाणी नाही टाकायचं कारण टमाट्याला पाणी सुटतं ना. तर इथं मी घेतला 5 लिटरचा कुकर घेतला आणि 2 ग्लास तांदूळ आपले धुवून घेतले. थोडेसे जिरे टाकून घेऊया. थोडीशी राई टाकून घेऊया. सोबतच बटाटे पण टाकून घेऊया. बटाटे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. नंतर याच्याबरोबरच आपण कांदे पण टाकून घेऊया, बीन्स पण टाकून घेऊया. बीन्स थोडी लांब लांब कट केली मी. लास्टमध्ये पत्ताकोबी टाकायचा. आता आपली बीन्स, कांदा, बटाटे चांगले फ्राय झाले. त्यानंतर आपल्याला पत्ताकोबी टाकून घ्यायचा. बरेच जण गाजर पण टाकतात, पण आता माझ्याकडे गाजर नाही आहे. खालीवर करून घ्यायचं आपण.
आता जी सोयाबीन आपण बॉईल करून ठेवली होती त्याला काय करायचं ना, पिळून काढायची थोडीशी आणि ती पण टाकून घ्यायची. कोणी नॉनव्हेज नसेल खात त्यांच्यासाठी व्हेज पुलाव खूप छान आणि टेस्टी लागतो खायला. चिकनपेक्षा तर असा व्हेज जर बनवला खूप छान लागतो आणि टाईम पण आपला कमी लागतो. हा जो मसाला आपण बनवून घेतला होता, अद्रक, लसूण, टमाटर, हिरवी मिरची, कोथिंबीर, तो आपण टाकून घेऊया. बाकी दुसरे मसाले, गरम मसाले नाही टाकायचे याच्यात. तुम्हाला पाहिजे तर तेजपत्ता, 2-3 लवंग, दालचिनी टाकू शकता. मी याच्यात नाही टाकलं. आणि आपला पुलावचा जो मसाला आहे तो थोडा टाकणार आहे. बघा असं मस्त आपला फ्राय होऊन झालं मसाला. आपण फक्त आता हळद आणि मीठ घालणार आहे. 2 ग्लास तांदूळ घेतले त्या हिशोबाने मी मीठ घालणार आहे. दीड दीड चम्मच मीठ घालणार. परत एकदा खालीवर करून घ्यायचं. त्याला पाणी जास्त नाही घालायचं, मीडियम पाणी घालायचं, म्हणजे कारण जास्त चिकट नाही झालं पाहिजे, जास्त सुक्का पण नाही झाला पाहिजे, असा थोडासा ओलसर झाला पाहिजे. आणि पुलावचा मसाला जो असतो येतो आपला पुलाव मसाला, बिर्याणी मसाला, तो आपण थोडासा घालणार एकदम. जास्त नाही घालायचं कारण त्याचा ना वास येतो जास्त. परत एकदा खाली वर करून घ्यायचं. आपले जे तांदूळ धुतलेले हे टाकून घेऊया.
तुम्ही असे पण मसाल्यामध्ये पण टाकू शकता आणि डायरेक्ट पहिले पाणी बॉईल करून नंतर ते तांदूळ टाकू शकता, कारण मी मसाला थोडे फ्राय करून घेणार आहे. त्याने काय होतं ना, चिकट होत नाही भात, त्यासाठी तर आपल्याला त्या हिशोबाने पाणी पण घालून घ्यायचं. काकडी, टमाटर, कांदा आणि दही रायता बनवायला. थोडासा चाट मसाला पण टाकू शकतो. कुठे जायचं रे? थोडासा चाट मसाला टाकू. चला तर आपण आता ताट बनवून घेतोय. एकदम झटपट बनवणारा, टाइम बिलकुल लागत नाही व्हेज पुलाव बनवायला. असं झटपट होतो. आपल्या भाज्या टाकून पटापट आपलं सोयाबीन घालून बटाटे घालून पटापट, समजा आपल्या घरी पाहुणे आले तर आपण पटकन असं झटपट बनवू शकतो. तर बघा किती मोकळा सुळसुळीत झाला आहे भात आणि गरम गरम खायला तर मजाच वेगळी त्याची. सोबतच आपण रायता पण बनवून घेतला, बघू शकता. रायता असल्याने काय होतं ना, दोन घास जास्त खातो माणूस. तर आपण इथं रायता पण घेतला. रायता मला लय आवडतो म्हणून मी जास्त बनवला. सोबतच लोणचं पण घेतलं. चला तर मंडळी या जेवायला. बघा आपला मस्त व्हेज पुलाव बनवून तयार झाला. सोबतच घेतलं लोणचं घेतलं, रायता घेतला. रायत्यामध्ये मी कांदा, टमाटर, चाट मसाला, थोडंसं मीठ आणि दही, काकडी थोडी जास्त घातली.
बघा, मस्त असा व्हेज पुलाव बनवून तयार झाला आपला. चला तर मंडळी, भूक लागली. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करा आणि टाटा बाय बाय. पुढचा व्हिडिओ नक्की बघा. मस्त खा, स्वस्त राहा.